ना डेरे मिळवणे तुम्ही ही कुणी मी तर डिक्लेअर केलेलं आहे, वर्ष झालं कुठं काम खराब झालं तर जनतेने माझ्याकडे व्हॉट्सअपवर चित्रीकरण टाकायचं. माझं मी तुम्हाला पण सांगतो आणि मी स्वतः पण जातोय, तुम्ही आणखीन पण काळजी घ्या. आता ही झालं इथपर्यंत कॉन्ट्रॅक्टरपर्यंत, ही इथं आलो आपण दाखवलं त्याला खरडून काढायला लावणार, पण इथं आमदार आल्यावर जर ही घटना घडत असेल तुमचा अधिकारी म्हणून तुमची पण जबाबदारी नसेल.
हो नाही नाही डी डी एल पी आहे ना, तीन वर्षाचं बघू कुठल्याही परिस्थितीत तुम्ही
मग
अहो पण
एक एक एकदम नाही नाही तुमच्या अधिकारी म्हणून जबाबदारी ना.
कामच चांगलं करायला लागते. काम चांगलं करा आहे काय आहे ना आहे
आता मी तुमच्याबद्दल काय करू ती मला सांग.
ना काम चांगलं करून घ्या. जे काम केलं तर काम परत आणि परत करून घेणार चुकीचं केलं तर नाही.
नाही नाही मी तुमच्याबद्दल काय ऍक्शन घेऊ सांगा. नाही आता आमदार इथं आला म्हणून का मग तुम्हाला मी सांगितलं ना सगळ्याला मीटिंगमध्ये वेळोवेळी प्रत्येक बैठकीत सांगतो, पुन्हा सुद्धा हाय काय करणार का नोटिसा काढा काम वेळोवेळी. आता इथलं उचल तिकडं नाही, कशाला चार चार कामं घ्यायची, जेवढी होते तेवढीच करा ना. तुम्हाला तुम्हाला दहा दहा म्हणतो ना, शंभर कॉन्ट्रॅक्टर आहेत
अहो लोकमंगलवाल्यांनी ह्यांच्या नोटिसाला उत्तर सुद्धा दिलं नाही. ह्यांना काय जास्त झालं एवढं विचारा. डेरे साहेब नोटीस काढली का नाही तुम्ही?
हम्म.
दिलं का त्यांनी उत्तर?
नाही.
का तुम्ही त्याला ब्लॅकलिस्ट केलं नाही? असतील माझी मंत्री जी कोण असेल ते असेल.
आणि तुम्ही जर एवढ्या तुमच्या मोठ्या माणसाची इज्जत घालून घेणार असेल तर दुर्दैव आहे.
मी सातपुते साहेब तुम्हाला सुद्धा म्हणलं
नाही नाही त्यांनी त्यांनी सुद्धा बोलून सांगितले बापूंनी, जेवढं होतं तेवढं करा म्हणून. असं करू नका ना विनाकारण. तुम्ही रामराजेचं काम नाही का आज थांबायचं? साहेब तुमचं तुम्ही बघा मला आणि मला नंबर एक काम थांबलं नोटीस,
हो चालेल, मग करून देतो.
हो
काम खराब निघलं की नोटीस, नाहीतर मी स्वतः तुमची तक्रार करून तुमच्यावर गुन्हा दाखल झाला तर परत म्हणू नका.
हो.
मी तुम्हाला अधिकाऱ्याला म्हणजे त्रास होईल किंवा काय असं माझी कृत्य कुणाचीच नाही, कुणाला तकलीफ होईल मला वागायचं नाही. पण जर असं काही बदनामी होत असेल ना तर आपला आणि कुणाचा संबंध तिथंच कट, माझं माझ्या पद्धतीनं मी वागणार.
नाही नाही नाही, व्यवस्थित काम करावंच लागेल, चांगलंच काम करायला लागेल कुठल्या परिस्थितीत.
ती बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला मी प्रोटेक्शन द्यायला शंभर शंभर टक्के समर्थ आहे.
होय.
आणि असली जर इज्जतीचा पंचनामा होणार असेल तर मी तुमच्या एका मिनिटात विरोधात आहे. बघा मग तुमची तुम्ही तुम्हाला मग माझी माया परवडते का विरोध परवडते तुम्ही ठरवा.
कारण एकतर निधी जास्त पडत नाही, तर बोमुळा आला आला या रोडला निधी, नाही तर एवढी बेकार अवस्था होती या गावांची. बार्शीची पंचायत आहे, सगळ्यात बोमला ज- जास्त वाहन वाहणार रस्ता ही होता, आजही बंद पडलाय रस्ता. दळणवळण बंद आहे म्हणल्यावर इकडे लोकांची काय दुकानं सुद्धा बंद केली ती काय काय जाणार रोडवरची.
उद्घाटन तुम्ही पाडव्या दिवशी केलं बेलगावात, चार महिने ह्यांना फोन केला की म्हणतात तर डांबराला पैसे नाहीत. मिरगणे त्या दिवशी त्या माणसांना म्हणते डांबर जास्त वापरा तर त्यांना काय म्हणते तर तुमचाच माणूस इथं ठेवा. मग तुम्ही काय फक्त पैसेच कमवायचं का? वाईट आम्ही पुन्हा आणि म्हणा कुठं तरी जाऊन की सरपंच ही खंडाने मागतात, मग तसंच व्हायचं की पुन्हा.
ऐक
नाही नाही एखादा माणूस जर दोनदा दोनदा म्हणला काम नीट करा म्हणल्यावर
काय सुद्धा नाही काम नीट करून घ्या.
आज आठ दिवस झालं तुम्ही कशामुळे बंद ठेवलंय सांगा बरं. आता हो द्या समोर समोर आता थांबा थांबा सर, काहीच बोल नका आता.
इथं खटप नाही नाही
तुमची कारण सांगा मला, तुम्ही बंद कशामुळे ठेवलं योग्य सांगायचं.
पुढे पुढे नाही काय ही तुम्ही चित्रीकरण करून घ्या, ही मी बापू समोर सुद्धा विषय ठेवणार आहे. सांग बाबा काय अडचण आहे?
काय नाही, कोरेगावला काम चालू आहे.
नाही नाही ही बंद का केलं?
नाही नाही मुद्दा नाही,
हे बंद. मी डेरे साहेबाला त्या दिवशी काय म्हणलं माहिती आहे का तुम्हाला? कुठल्या सरपंचाने पैसे मागितलं का?
तसं काय आहे का?
उघड सांगा. नाही ना? मग तुम्ही चालूची माणसं दुसरीकडे का नेले?
तिथली तिथलं अडचण होती, साहेबांनी सांगितलं होतं म्हणून ते
कुठल्या साहेबांनी सांगितलं होतं?
आम्हाला सांगितलं डांबर संपलंय म्हणून,
थांबा थांबा थांबा, कुठल्या साहेबांनी सांगितलं होतं?
नाही काम इथलं काम चालू
डांबर संपलंय म्हणून.
हे ऐकून घे, हो काय दुश्मन नाही यांचं कोणाचं, ऐकून घे नीट.
झाल्यापासून नेहमी रोड कंटिन्यू काम चालू.
आमचा आणि तुमचा बाण नाही, काय नाही काय नाही.
नाही नाही, तुम्ही उगा इज्जतीचा पंचनामा करून घेऊ नका.
फक्त भाऊ एकदा भाऊ एकदा सभेत म्हणलं होतं की क्वालिटी खराब झाली तर संपर्क साधा, नाहीतर
नाही
असं काय करायला लागलं?
तुम्ही तुम्ही डोक्यातनं काढून टाका की तुम्ही देशमुख आहे, तुमच्या विरोधात तक्रार कोण करणार नाही, आंदोलन कोण करणार नाही, काढून टाका ती.
काम काम नाही खरं करत.
फक्त ह्यांच्याकडून चुकून एकदा भाषणात शब्द गेला की क्वालिटीची काय अडचण आली तर माझ्याशी संपर्क साधा.
चुकून नाही, जाणीवपूर्वक चुकून नाही.
चुकून नाही. मग काय, पण ही तुमच्या आडच लपतीत की आता.
अरे मी आता कसं आहे,
भाऊ तुम्ही पंधरा दिवस झालं म्हणून की कुठल्या ठेकेदाराला मी सोडणार नाही, तरी पण त्यांनी हेच केलं की आता पंधरा दिवस झाले रस्ताच बंद आहे आता.
बरोबर आहे ना. हा मग हे तर मग आता आता कोणाला अडचणी ठरणार आहे?
मग त्याच्यामुळे तर आलेत की भाऊ बघायला.
आता डबल काम कोणाला करावं लागणार आहे?
आता तुम्ही सांगा चालू का करणार होय आता?
एक सहा दिवस लागतील.
कशासाठी?
तिकडं काम चालू आहे, कोरेगावला काम चालू आहे.
ती का बंद होत नाही? ती का बंद होत नाही? ही चालू बंद होत नाही म्हणल्यावर ती बंद होत नाही का? का होत नाही? आम्हाला तुमच्याशी हो का वयस्कर आहो, आम्हाला तुम्हाला वाईट बोलायचं नाही, काय नाही काय नाही.
लवकर चालू करा ना अर्जंट त्याच्यातलं
हा सरळ तुम्ही नोटीस द्या आणि ह्यांना सबलेट करा ना.
रात्री रस्त्यात
सबलेट करा साहेब, कोणाला दुसरी चांगली कामं करणार कोण आहे त्यांनाही करा, करता येते ना तुम्हाला?
चालतं करतो
हम्म
काय?
करता येते करते ना का हो?
हा नाही नाही, तुम्ही तुम्हाला जेवढं झेपतं तेवढं करा, बाकीची दुसऱ्याला सबलेट करा ना, जी चांगली काम करणार. हा
सबलेटला पेमेंट त्यांच्या नावावर नाही.
नाही ना, आहे ना तरतूद साहेब, ज्या ज्या नावावर सबलेट झालं त्याला पेमेंट निघायची.
नाही त्यांचं नाव नाही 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 डायरेक्ट आहे नाव त्यांनी
हा मग यांनी रद्द करून टाका, काहीतरी करा. ह्यांच्या नावावर कोण करणार आहेत कामं?
सातपुते लवकर लवकर काम करा
कोण नाही करत नाही दुसरी कामं.
नाही घेतो करून
ना, कशाला
हा
डांबर घेतो.
आपण किती कामं तुमची पेंडिंग राहिली त्या ह्याच्यामुळे निस्तारण होतं ना लवकर.
नाही तुम्ही ह्याला काय बोलून उपयोग आहे? ह्याच्या मालकाला बोलायला पाहिजे ना.
दोनदा आम्ही ओरडलो, खडी निम्यात होती. एक दिवस अक्का जेसीबी चालवली आणि खडी साईडला घालवली यांनी, खडी साईडला सारले वाहनाला अडचण येऊ नये म्हणून.
जेसीबी मग ती ती सारण्यासाठी बळ त्यांच्या तरी मागे लागलो.
एकदा तुम्हाला माहिती आहे का आता चांदणी तळ्यात इकडे टिपर किती चालते ती, खड्यावरनं घसरून मी स्वतः मेलो असतो. दुसऱ्या दिवशी ह्यांच्या ऑफिसला गेलोय मी. आम्ही वैयक्तिक कुणाचं वाईट व्हायचं नाही म्हणून काय मराय तयार राहायचं का?
काय वाईट व्हायचं नाही.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता ह्यांच्या समोर सांगतो, तुम्ही अगं ह्याची एम बी माहिती आहे, सगळं माहिती आहे, फक्त कुठंतरी ती विषय नको आहे म्हणून गप बसलेलो होतो. ह्याचं कुणी टेंडर भरलं कसं, ह्याची गटार कुठं काढली का तुम्ही? आता अडीच किलोमीटर गटार आहे टेंडरमध्ये, बारा बारा नळ्या आहेत सिमेंटच्या
नाही दिलेलं नाही अजून.
हा
साईड शेतकऱ्यांना जाण्यासाठी कुठं टाकणार आहे ती नळ्या,
कामच लेट चालू केलं ते
हा
कुठले पॉईंट आहेत ते?
काहीच पेमेंट नाही दिलेलं. आणि एम पी एम आताशी चालू केलं, ती बी आंदोलनाचा इशारा सरपंचांनी दिल्यावर आम्ही नोटीस काढल्यावर चालू केलं काम, तोपर्यंत कामच चालू नव्हतं काहीच.
हा.
नाही गटरीचं काय म्हणते ती?
गटरी ही ह्याच्यातल्या गटरी मातीतल्या काढायच्या, ते अजून बॅलन्सच आहे ना काम, बॅलन्स नाही.
बिल तर नाही दिलेलं.
नाही नाही बिल काम कसं असतंय गटर गटर कसं आहे त्या ह्याच्यात सगळं जो वरती झालं की त्या हिशोबाने ते ते गटर काढणार, एक ते गटर गटर काढणार नाही.
काम करून घ्या पूर्ण. नाही नाही, काम पण करून घ्या, चांगलं पण करून घ्या. आणि तुम्ही लक्षात ठेवा सगळे अधिकारी बरं का, की कुठं पण मला फोटो आला की मी स्वतः हजर होणार आहे, ती तुमचं तुम्ही बघा. आणि आता तुम्हाला साहेब मी माझे शेवट मी ही पेन उचलणार, ती तुमच्या विरोधात असेल पेन, मग तुम्हाला बघा तुमचं ठरवा बस. अरे जनता जनार्दन तुमच्या समोर.
नाही
आता मी काय कॉन्ट्रॅक्टरला अं, म्हणजे सूचना दिल्यात. आता तुम्हाला सूचना देतो अधिकाऱ्याला घेतनं पुढं मी तुम्हाला लिखीवर घेणार.
चांगलं काम
ही तोंडी बिंडी आज एंड.
सातपुते साहेब, आज गुरुवार आहे, कोरेगाव काटेगाव काय बी असू द्या, सोमवारी इथं माणसाला उद्याच्या उद्या यंत्रणा येणं शक्य नाही, आम्हाला बी कळतंय, नाहीतर सोडून द्या.
आणि तुम्हाला होत असलं करा, नाहीतर लिहून द्या, आम्हाला होत नाही. आणखीन वेळ आहे किती? आता कुठला महिना आहे?
फेब्रुवारी
फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, तीन महिने तुम्हाला आणखीन पण
थोडं ते को- कोरेगावचं होती की आता ते कोरेगाव.
नसलं होत तर.
ही बी चालू करता येते ना, हिंदी आणखी आलाय काय त्यांच्याकडे ही चालू करावं की त्याला.
नाही, कोरेगावचं चालू आहे तिकडे या चालू आहे. कोरेगावचं उ- उद्या म्हणलं ते.